नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतला ताईंनी काही गुंड पाठवलेले असतात त्यांना अन्वीचा शोध घेण्यासाठी आणि आयुषचा, पण ते दोघंही सापडत नाही. म्हणून ते आता शकुंतला ताईंना म्हणत असतात की दोघांचाही पत्ता नाही आहे, खूप आम्ही शोधलं पण ते कुठेच नाही आहे. आता शकुंतला ताई रत्ना पारखींच्या घरी जायला निघतात. इकडे आता रेश्मा आणि अन्वी तयारी करण्यासाठी रूममध्ये आलेले असतात. आता अन्वी विचार करते की ह्या मामीसमोर मी कसं काय पळणार, म्हणून ती नाटक करते की तिला जोराचा खोकला लागला आहे आणि मग ती रेश्माला म्हणते की मला श्वाससुद्धा घेता येत नाही आहे, मामी प्लीज मला जरा सिरप आणतेस का, म्हणून रेश्मा बाहेर जाते. तर अन्वी डाव साधते की इथून पळून तरी जाता येईल. आता शकुंतलाताई पोहोचल्या आहेत रत्ना पारखींच्या घरामध्ये. त्या म्हणतात की माझं आयुष घरात नाही आहे, तो किडनॅप झाला आहे, तुम्हाला काही माहिती आहे का, याची चौकशी करण्यासाठी मी इथे आली आहे. तर इकडे आता अन्वी रेश्मा बाहेर गेली म्हटल्यावर लगेचच पळून जाण्याचा प्लॅन करते आणि खिडकीतून बाहेर उडी टाकत ती बाहेर पळूनसुद्धा जाते. इकडे आता शकुंतलाताई पुन्हा रुक्मिणी काकूंना म्हणत असतात की अहो माझा आयुष घरात नाही आहे, तुमची अन्वी घरात आहे का, याचा अगोदर शोध घ्या. आता त्यांचं असं बोलणं ऐकून रत्नाकर खूप चिडतात आणि म्हणतात की अहो तुम्हाला दिसतंय ना, इथे विधी चालू आहे लग्नाचा, आमची अन्वी घरातच आहे, ती वरती तयारी करण्यासाठी गेली आहे, तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही जाऊन बघू शकतात. तर रुक्मिणी इकडे म्हणते तुम्हाला आम्ही काय सांगितलं होतं की आमच्या मुली नातीचं लग्न आहे आणि तुम्हाला आमंत्रणसुद्धा दिलं आहे, विसरलात का? तुमचा मुलगा कुठेही आम्ही कसं सांगणार, आमची अन्वी तर रूममध्ये आहे. आणि मग असं बोलल्यावरती शकुंतला म्हणते की एकदा बघा आम्हाला जायचं आहे. रुक्मिणी म्हणते की तुम्ही नाही जाऊ शकत तिच्या रूममध्ये, आज तिचं लग्न आहे आणि ती तयारी करते. रत्नाकरसुद्धा म्हणतात की अहो तुम्ही हे काय म्हणताय, तुम्ही वाटेल ते आरोप करतात आणि आम्ही ऐकून घेतो, तुम्ही चालेल तसं आम्ही चालवतोय, काय चाललंय काय हे. आणि मग आता राजश्री म्हणत असते की तुम्ही जेव्हा तेव्हा आमच्या वहिनींवरती दोष देत काही म्हणत असतात, आम्ही तुमचे ह्यावेळेस ऐकून घेणार नाही, इथे लग्नाचा विधी चालला आहे आणि तुम्ही प्लीज त्याच्यामध्ये काही विघ्न आणू नका प्लीज. तरी इथे शकुंतलाताई म्हणतात की माझं आयुष घरात नाही आहे ही गोष्ट तर अन्वीला माहीतच असेल ना, मग मी अन्वीच्या रूममध्ये आत्ताच्या आत्ता जाऊन तिला विचारतेच. तरी रुक्मिणी काकू म्हणतात की अहो ती येईल ना खाली, तिचं आज लग्न आहे, ती तयारी करते आणि तुमचं मी आज काही ऐकून घेणार नाही, तुमच्या आयुषचं तुम्हालाच माहिती, माझ्या अन्वीला माहिती नाही आहे तिचं लग्न चालू आहे ते. राघव वाटेल ते आरोप करू नका प्लीज प्लीज. राघव म्हणतो की तुम्ही इथे येऊन वाटेल ते बोलतात आणि आम्ही ऐकायचं, हा कुठला नियम आहे, इथे जो येईल तो काहीतरी बोलेल आणि आम्ही ऐकणार, बिलकुल चालणार नाही. तर मधू म्हणते की नक्कीच काहीतरी प्लॅन चालू आहे राघव आणि सिंधूचा, हे असे अचानक लग्नाला तयार झालेच कसे काय, आणि आयुष घरात नाही आहे म्हटल्यावर अन्वी लग्नासाठी इथे उभी आहे, मला पण डाऊट येतोय. मग ती सिंधूला म्हणत असते की सिंधू सांग लवकर अन्वी कुठे. सिंधू म्हणते की तू मला का विचारते मधुताई, तुम्हाला माझ्यावर का संशय येतोय, माझ्या याच्यामध्ये काहीच इन्व्हॉल्व नाही आहे, मी तर इथेच आहे ना. इकडे अन्वी आता बाहेर पळून गेलेली असते, ती इकडे ऋषभला शोधत असते आणि थोड्याच वेळात तिथे ऋषभ पोहोचतो. ऋषभ म्हणतो की अन्वी बस लवकर गाडीवरती, तिकडे आयुष वाट पाहतोय, तिकडे गुरुजीसुद्धा आलेत आणि इथे थोडाही वेळ आपण थांबवायचं नाही आहे. लगेचच आता अन्वी गाडीवर बसते आणि ऋषभबरोबर ती थेट तिकडे पोहोचते जिथे आयुष असतो. इकडे आता रेश्मा वरती येऊन अन्वीला शोधत असते. अन्वी रूममध्ये नाही आहे हे पाहून रेश्मालासुद्धा धक्का बसतो. आता रेश्मा लगेचच रूममधून बाहेर येते आणि हॉलमध्ये सर्वांसमोर म्हणते की अन्वी रूममध्ये नाही आहे, मी सगळं शोधलं पण अन्वी कुठेच नाही दिसली. रेश्माचं बोलणं ऐकून मात्र सिंधू, राघव हे आता नाटक करत असतात. म्हणतात की रेश्मा, तू नीट पाहिलंस का? अन्वी रूममध्येच होती, ती तर कपडे चेंज करायला गेली होती ना, मग अशी अचानक गायब कशी काय झाली? मी तर आत्ताच तिला भेटून आली होती. तरी शकुंतला ताई म्हणतात की पाहिलं, आता कळालं तुमच्या मुलीचं, तुमची नात किती मुलांचं नुकसान करणार आहे काय माहिती. रुक्मिणी काकू ना ती टोमणे मारत असते, म्हणते आत्ता कळालं ना. आता प्रमोदराव रागानेच उठतात आणि म्हणतात की अच्छा, तुमची मुलगी प्रेग्नेंट होती तरी मी लग्नाला तयार झालो आणि तुमची मुलगी अजूनही पहिलं प्रेम विसरलेली नाही आहे. मला आता लग्न करायचं नाही आहे अन्वीबरोबर, मी आज सांगूनच टाकतो. आणि मग आता प्रमोदरावांना सर्व समजवत असतात. ते म्हणतात की बास करा, मला आता काहीच ऐकून घ्यायचं नाही, जे झालं ते खूप झालं आहे, हे लग्न मोडलं असं म्हणून आता प्रमोद घर सोडून निघून जातो. इकडे आता आयुष खूप वेळ वाट पाहतोय, अन्वी येत नाही आहे, त्यालाही टेन्शन आलेलं असतं. आणि मग तो गुरुजींना सांगत असतो की अजून थोडा वेळ अन्वी येतच असेल. इकडे मात्र मधू लगेचच सिंधूला म्हणते की अगं सिंधू, तूच केलेस ना हे सर्व, तू जर लग्नाला तयार नव्हती, तू जर अन्वीला प्रॉमिस केलेलं होतं तर मग अन्वीचं लग्न तू प्रमोदरावांबरोबर लावायला तयार झालीच कशी काय? अहो काकू, पाहिलं का तुम्ही, याच्यामध्ये सिंधू आणि राघवचा सुद्धा हात आहे अन्वीला पळून लावण्याचा, ह्या दोघांमुळेच अन्वी पळून गेली असेल. आणि मग आता रुक्मिणी काकू म्हणतात की खरं आहे का सिंधू हे? तर आता रत्नाकर चिडूनच मधूला म्हणतात, मधू तुझ्याकडे काय पुरावा आहे, तू डोळ्यांनी पाहिलंय का? मग कशाला सिंधू आणि राघववरती दोष देत म्हणत आहेस? आणि मग आता इकडे अन्वी आणि ऋषभ पोहोचतात. लगेचच आयुष ड्रेस चेंज करतो आणि गुरुजी आता त्यांना विधी पार पाडण्यासाठी खाली बसवतात. आणि आता ऋषभ म्हणतो की मी येतोय बाहेरून लॉक लावून मी निघून जाणार आहे इथे, म्हणजे तुम्हाला कोणीच पकडणार नाही. लगेचच आता ऋषभ लॉक लावतो आणि थोड्याच वेळात तिथे ते गुंड पोहोचतात शकुंतला ताईंनी पाठवलेले. ते आता नेमकं त्याच रूमची झडती घेण्यासाठी आलेले असतात, पण लॉक पाहून त्यांना असं वाटतं की रूममध्ये कोणीच नसावं, पण तरी ते रूमच्या बाहेरच उभे असतात. इकडे लगेच ऋषभ आता ब्रोकर्सने कॉल केले असं दाखवत म्हणत असतो की अहो मी रूम पाहिली, तुम्ही कधी येताय, रूम पाहायची ना तुम्हाला, मी तुमची वाट पाहतोय. असं म्हटल्याबरोबर त्या गुंडांना काहीही संशय येत नाही आणि ते तिथून निघून जातात. इकडे मात्र रुक्मिणी काकूंना धक्काच बसतो. त्या सिंधू आणि राघवला पाहून म्हणतात, जर तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत मग अन्वी एकटी स्वतःहून हिंमत करून कुठे गेली असेल, अन्वी इथून पळालीच कशी काय? आणि मग सर्वांना धक्काच बसतो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये शकुंतला ताई सिंधूकडे बोट दाखवत म्हणतात की राघव, तुम्ही पोलीस आहात ना, मग करा तुमच्या बायकोला अटक, सिंधूला तुम्ही अटक करू शकतात. माझ्याकडे पुरावा जरी नसला तरी मला ही पूर्ण माहीत आहे की ह्याच्यामध्ये सिंधू तूच अन्वीला इथून पळवलं आहेस आणि माझ्या आयुष्यासुद्धा किडनॅप केलेलं आहेस. तर मग प्रेक्षकांनो, आता खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी ऑलवर क्लिक करा.